Hello YouTube family, मी Pratibha Zaware माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. त्याचबरोबर आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्येही तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर फायनली मी आलेली आहे आसामवरून गावी, म्हणजे पुण्यात थोडे दिवस राहिले माझ्या ताईंच्या घरी, त्यानंतर सासरी आले आणि आता मी आलेली आहे माझ्या माहेरी. जेव्हा सासरी आले तेव्हा मी ब्लॉग वगैरे काही शूट केला नाही, कारण माझी तब्येत खराब होती, त्यामुळे मग मी ब्लॉग वगैरे काही तिथे शूट केला नाही. तर आता मी इथे माहेरी आलेली आहे माझ्या, तर थोडे दिवस इथेच राहणार आहे. तर तुम्हाला इकडचे पण काही ब्लॉग्स हे बघायला मिळणार आहेत. चला तर आजच्या ब्लॉगला आपण स्टार्ट करूयात. कसा होता आजचा आपला ब्लॉग शेवटपर्यंत कंटिन्यू करा. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे व्हिडिओज हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. हे बघू शकता आंबे, आंब्यांचा सीझन सध्या संपत आलेला आहे. मी जेव्हा आसामला गेले तेव्हा आंबे पाडी लागायला लागले होते आणि तेव्हाच मला तिकडे, म्हणजे मी त्यांच्यासोबत तेव्हा तिकडे गेले आणि मला आंबे काही खायला मिळाले नाही. पण आता मी आलेली आहे आणि अजून पण इथे झाडांना आंबे तसेच आहेत, जास्त नाहीत पण थोडेफार आहेत. तर आता मी आंबे तोडते, हे खाली पण पडले, बघू शकता माझ्या मम्मीने जपून जपून ठेवलेत एवढे आंबे. झाडाला जेवढे राहिले तेवढे तोडले नाहीत आणि जे चांगले जास्त पिकलेत ते तसेच इथे बघू शकता कसे पडलेत, काही खराब पण होऊन गेलेत. खराब झाला आंबा पण. एवढेच आंबे मी काढलेले आहेत, अजून पण झाडाला आहेत, पण आता आधी एवढे खाते आणि नंतर न परत काढेल. मस्त लाल लाल असे पिवळे झालेले आहेत, तर मस्त पिकलेत. माझ्या मम्मीचं चालू आहे गवाऱ्या खुरपण्याचं काम. इथे पाठीमागे ती गवाऱ्या खुरपत आहे. एवढं तिचं खुरपून झालेलं आहे आणि एक वाफा राहिलेला आहे तिचा खुरपायचा. इकडे पाठीमागे तुम्ही व्ह्यू बघू शकता, सगळीकडे कशी हिरवळ झालेली आहे. पाऊस पडला की सगळीकडे हिरवं हिरवंगार रान दिसून येतं. गावाकडची मज्जाच काय वेगळी आहे. इथे गाई चरत आहे मम्मीची. आणि माझे मम्मी ते शेतातच राहतात. हे बघू शकता इथे पाठीमागे घर आहे आणि चारी बाजूनी शेती आहे.
हे आहेत माझ्या मम्मीच्या कोंबड्या. आणखी पण आहेत पण त्या काही येईना झाल्यात. ये इकडं. आज आहे माझा पावभाजी बनवण्याचा प्लॅन. तर पावभाजी बनवण्यासाठी मी नेहमीप्रमाणे घेतलेले आहे बटाटे, शिमला मिर्च आणि फ्लावर. तर ती व्यवस्थित कट करून घेतलेली आहे. आता वॉश करून कुकरमध्ये शिजायला ठेवते. शेगडी पण मस्त अशी लाल झालेली आहे. कुकरमध्ये मी सर्व भाज्या व्यवस्थित धुवून शिजायला ठेवलेल्या आहेत. आता भाज्या शिजूपर्यंत मी टमाटर, कांदा वगैरे कट करून घेते, म्हणजे पटकन बनवता येईल. तर भाज्या पण मऊ अशा व्यवस्थित शिजलेल्या आहेत आणि मसाले पण मी पटपट कट करून भाजी पण बनवून रेडी केलेली आहे. मी रेसिपी वगैरे बनवताना काही शूट केली नाही, कारण मी जेव्हा या अगोदर ब्लॉग बनवला होता तेव्हा मी पावभाजीची रेसिपी शूट केलेली आहे. त्यामुळे आता मी रेसिपी काही शूट केली नाही, पटकन भाजी बनवून घेतलेली आहे. तर भाजी पण माझी बनवून रेडी आहे. तर या सर्व पावभाजी खायला कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून यापुढचे येणारे व्हिडिओज हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील.